जीवे मारण्याची धमकी देत तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. दोन महिन्यांपासून तरुणीवर हा अत्याचार सुरू होता. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातली ही धक्कादायक घटना आहे. आरोपी तनुज गौरकरला अटक करण्यात आली आहे. वाशिमच्या मालेगाव तालुक्यामध्ये एका गावातल्या वीस वर्षीय तरुणीला जीवे मारण्याची धमकी देत अहिल्यानगरमध्ये नेऊन दोन महिन्यांपासून वारंवार लैंगिक अत्याचार केल्या प्रकरणामध्ये पीडित मुलीच्या तक्रारीवरून जवळका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये आरोपी तनुज गौरकरला अटक करण्यात आलेली आहे. एप्रिल महिन्यामध्ये आरोपीने या तरुणीला जीवे मारण्याची धमकी देऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील घडवणी या गावात ठेवलेलं होतं आणि तिच्या इच्छेविरोधात वारंवार तिच्यावर अत्याचार केलेला होता. अखेर आरोपीच्या सततच्या त्रासाला कंटाळून या तरुणीनं पोलिसांकडे धाव घेतली आणि गुन्हा दाखल केलाय. आरोपीला अटक करण्यात आली असून सध्या पुढचा तपास केला जातोय.
की आरोपी नामे तनुज गोरखा याने अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी पीडितेला जीवे मारण्याची धमकी देऊन अ, तिला सोबत घेऊन गेला आणि तिला आता आज पा काल पावेतो अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अ, भाळवणी या गावामध्ये अ, एका रूमवर ठेवलं. अ, तिच्या सोबत त्यांनी तिच्या इच्छेविरुद्ध अ, वेळोवेळी अत्याचार केला. त्यावरून अ, पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला करण्यात आलेला आहे. अ, गुन्ह्यातील आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये असून गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करीत आहोत.